बदलापूर शाळेतल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत आणि केल्या जातील असं शालेय शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं. शालेय शिक्षण विभागानं विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसाठी प्रत्येक शाळेत सखी सावित्री समिती स्थापन करण्याच्या सूचना याआधीच दिल्या होत्या. ही समिती या शाळेत होती का याची पडताळणी केली जाईल. शाळेत समिती स्थापन झाली नसेल तर त्या विभागातल्या शैक्षणिक अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत असं केसरकर म्हणाले.
साधारण सात महिन्यापूर्वी मी सर्व डेप्युटी डायरेक्टरची मीटिंग घेतलेली होती आणि सखी सावित्री समिती जी आहे ही प्रत्येक शाळामध्ये तातडीने त्या ठिकाणी त्याचं काम सुरू करण्याचे आदेश दिलेले होते. हे आदेश दिल्यानंतर सुद्धा जर अशा समित्या स्थापन झालेल्या नसतील आणि त्याचा परिणाम जर मुलींवर होणार असेल तर त्या ब्लॉक एज्युकेशन ऑफिसरवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश हे मी आजच्या आज दिलेले आहे. आम्ही ज्यावेळेला गृह खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळेला एक जी आर काढला होता की प्रत्येक शाळा असेल, हॉस्टेल असेल, आश्रमशाळा असेल, इथे एक कंप्लेंट बॉक्स ठेवला पाहिजे आणि रोज तो बॉक्स उघडला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये एक पोलीस प्रतिनिधी आणि शाळेचा मुख्याध्यापक यांनी त्या बॉक्समध्ये असलेली कंप्लेंट वाचली पाहिजे आणि त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तर त्या संदर्भात सुद्धा स्पष्ट सूचना आम्ही नवीन जी आर काढतोय आणि हा बॉक्स कंपल्सरी आहे प्रत्येक शाळेमध्ये. मुलांना याची कल्पना दिली गेली पाहिजे आणि ह्या बॉक्समध्ये त्या चिठ्ठ्या टाकल्या गेल्या. आम्ही पुन्हा एकदा काढतोय. गृह खात्याचं सर्क्युलर याचं आहेच, त्याच्यामुळे वेगळं सर्क्युलर काढण्याची आवश्यकता नाही. आम्ही आमचं सर्क्युलर आजच काढू. विशाखा समिती ही जशी ऑफिसेसमध्ये असते तशी आम्ही विशाखा समिती कंपल्सरी शाळेमध्ये करण्याचा आजच आमच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या ज्या मुली असतील, साधारण दहावीमधल्या, नववीमधल्या किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये अकरावी बारावीच्या मुली, यांची एक विशाखा समिती असेल. आणि कारण मुलं ही आपल्या टीचरला सांगताना सुद्धा घाबरतात, म्हणून आम्ही आजच निर्णय घेतला आहे की शाळांच्या स्तरावर सुद्धा विशाखा समिती घेण्याचा निर्णय घेतला. प्रत्येक शाळेमध्ये C C T V compulsory केलेली आहे. मुंबईचा पालकमंत्री बनल्यानंतर कॉर्पोरेशनचे आता सी सी टी व्ही म्हणजे मी सातत्याने फॉलोअप करून सगळ्या शाळांमध्ये सी सी टी व्ही बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. परंतु प्रायव्हेट शाळा त्यांना तर कंपल्सरी आहे, त्यांनी बसवलेले आणि इथं असं आढळून आलं की त्यांचा सी सी टी व्ही बंद होतो. त्याच्यामुळे सी सी टी व्ही नुसता बसवणं एवढ्यापुरतं भागणार नाही. सी सी टी व्ही बंद असेल तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा शाळेवर ठेवण्यात येईल, कारण मेंटेनन्स बघणं हे सुद्धा शाळेचं काम आहे. नुसताच दाखवायला म्हणून सी सी टी व्ही बसवला आणि तो बंद पडला तर हा पर्पज सर्व होत नाही.